आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आपल्या निमोण गावचं ग्रामदैवत जगदंबा माता मंदिर या मंदिराच्या प्रांगणामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जगदंबा माता ट्रस्ट आणि विश्वस्त यांच्या सहकार्यानं 8 दिवस शारदीय नवरात्र उत्सव आपण पार पाडणार आहोत. 8ही दिवस महाराष्ट्रातील थोर साधू संत यांचा कीर्तन महोत्सव आपण साजरा करणार आहोत. दिनांक 22/9/25 ते 29/9/25 सोमवारपर्यंत हा हरिनाम सप्ताह देवीच्या प्रांगणामध्ये सुरू राहणार आहे. त्यामध्ये संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 9:30 कीर्तनाचा कार्यक्रम होईल आणि 9 ते 10:30पर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी पंचक्रोशीतील निमोण आणि निमोण पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी, भाविकांनी या या अनुपम अशा या सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे. प्रत्येकानं हिरिरीनं या कार्यामध्ये सहभाग घेऊन हा नवरात्र उत्सव आपल्याला पार पाडायचा आहे. सोमवार दिनांक 22/9 ते 29/9 पर्यंत 8 दिवस हा कीर्तन सोहळा चालणार आहे. 29 तारखेला 11 वाजता, 11 वाजेपर्यंत, 9 ते 11 गाण्याचं कीर्तन होईल. 11 ते आपण येईपर्यंत म्हणजे 2 महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी परत एकदा सर्वांना विनंती करतो की 8ही दिवस या देवीच्या कार्यामध्ये आपण सहभाग व्यक्त करायचा आहे. प्रत्येकानं आपापलं योगदान इथं द्यायचं आहे आणि कार्यक्रमाला शोभा आणायची आहे. परत एकदा मी सर्व ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतील महान भाविकांना विनंती करतो, कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि हजारोंच्या संख्येनं 8ही दिवस आपला सहभाग आणि आपली उपस्थिती इथे मला दाखवावी. सर्वांना नम्रतेने विनंती करतो आणि हा कार्यक्रम आपण चांगल्या रीतीने पार पाडाल अशी मी विश्वस्त ट्रस्टचा अध्यक्ष या वतीनं आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय जगदंबा माते.